घरामध्ये वावरणारे झुरळ, इकडून तिकडून पळणारे उंदीर, घोंगावणाऱ्या माशा, ढेकूण आणि कोळिष्टांच्या जाळ्यापासून तुम्ही देखील हैराण आहात. घरातील लहान मुलांच्या तसेच तुमच्या देखील आरोग्याची चिंता सतावते. मग वाट कसली बघताय? आता तुमचं घर बनवा सुरक्षित, स्वच्छ, निरोगी, कीटक नियंत्रण आणि आरोग्यदायी. कारण आता तुमच्या शहरामध्ये उपलब्ध, तेही सरकार मान्य, ever star pest control services. आजच आमच्याशी संपर्क साधा आणि निश्चिंत राहा, कारण आम्ही सर्व प्रकारच्या कीटकांवरती नियंत्रण ठेवतो. A one star pest control services, दर्जेदार सेवा हेच आमचे ध्येय. आमचा संपर्क क्रमांक nine three two one six four nine zero nine four आणि double nine three double zero eight zero double seven zero.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील चाकाळे कोळकेवाडी येथे आढळला ब्लॅक पॅन्थर, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. हॅथवे साई स्टारच्या बाप्पाचे वाजत गाजत विसर्जन, गणपती बाप्पाला भावपूर्ण वातावरणामध्ये दिला निरोप. मच्छी मार्केटमध्ये चाकरमान्यांसह स्थानिकांची तुडुंब गर्दी, बाजारात माशांचे भाव प्रचंड प्रमाणात वधारले. आणि पाली खोपोली राज्य महामार्गावरती पुन्हा भीषण अपघात, टू व्हीलरची स्कूल बसला धडक, बाईकवरील तिघ जण जागीच ठार. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडकरांसाठी एक चिंताजनक बातमी समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील चाकाळे कोळकेवाडी येथील मानवी वस्तीमध्ये ब्लॅक पॅन्थर ही बिबट्याची अत्यंत दुर्मिळ प्रजात निदर्शनास आली आहे. जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून ब्लॅक पॅन्थर निदर्शनास आल्याच्या घटना घडलेल्या होत्या. आता उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील देखील चाकाळे या गावामध्ये ब्लॅक पॅन्थर मानवी वस्तीमध्ये रात्रीच्या वेळी वावरत असल्याचे समोर आले आहे. ब्लॅक पॅन्थर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वन विभागाने त्याची पुष्टी केली आहे. हा ब्लॅक पॅन्थरच असल्याचे वन विभागाने स्पष्ट केले आहे. त्या ठिकाणी ट्रॅक कॅमेरे वन विभागाच्या मार्फत देखील लावण्यात आले आहेत. हॅथवे साईस्टार डेटाकॉम प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने कांदिवली या ठिकाणी दहा दिवस विराजमान गणपती बाप्पाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम, युवा उद्योजक अनिकेतदादा कदम यांनी श्री गणेशाची आरती केली. यावेळी हॅथवे साई स्टार गणेशोत्सवाचे आयोजक मंडळी नितीन केणी, शंकर नायर आणि अन्यजन उपस्थित होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये हॅथवे साई स्टारच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. मुंबईतील मोठी गर्दी होणाऱ्या मंडळांपैकी कांदिवली येथील हॅथवे साई स्टार गणपती मंडळ हे आहे. दरवर्षी प्रबोधनात्मक देखावे सादर करून सामाजिक संदेश या मंडळामार्फत देण्यात येतो.
यावर्षी देखील गणपतीपुळे येथील हुबेहूब प्रतिकृती तयार करण्यात आली होती. त्याचप्रमाणे सामाजिक संदेश देणारे देखावे देखील दाखवण्यात आले. दहा दिवस संपूर्ण रात्रभर भक्तांची या गणेशाच्या दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हॅथवे साई स्टार मंडळाच्या बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी मिरवणुकीत आयोजकांसह शेकडो गणेश भक्त उपस्थित होते. चिपळूणमध्ये ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला. शहरातील चिपळूण नगर परिषद गणेशोत्सव मंडळ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, महर्षी अण्णासाहेब कर्वे भाजी मंडई गणेशोत्सव मंडळ, नवसाचा राजा, चिपळूणचा महाराजा अशा अनेक सार्वजनिक गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचे विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत ही मिरवणूक सुरू होती. पुढच्या वर्षी लवकर या असे विनवणी करत भाविकांनी बाप्पाला निरोप दिलाय. अनंत चतुर्थीच्या गणपती बाप्पाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला आहे. गुहागरमधील जानवळे गावातील पन्नासहून अधिक गणपती मूर्तींची पारंपरिक पद्धतीने सामूहिक पद्धतीने विसर्जन करण्यात आले. यावेळी गावातील सर्व गणपती मूर्ती एका ठिकाणी आणून महिला आणि पुरुष मिळून जाकडी नृत्य सादर करतात. सामूहिक आरती करून आपल्या लाडक्या बाप्पाचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. ग्रामीण भागात अशा पद्धतीचे विसर्जन पाहण्यासाठी अनेक भाविक गर्दी करत असतात.
आईच्या गळ्यातून चोरी रामा चोरी रे. अरे गुंतीला रामा बोंबिला रे हस कोण नारळा ऐसा कोण्या.
काल दुपारी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी चार वाजता कार्ले राजा गणपतीचे मिरवणुकीस सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात गणेश भक्तांनी नाचत, गुलाल उधळत आणि फटाके वाजवत बाप्पाला निरोप दिलाय. कार्ले राजा मंडळाच्या गणेश उत्सवास हिंदू मुस्लिम धर्माचे बांधव एकत्र येत मंडळाच्या गणपतीची पूजा अर्चना करत असतात. अकरा दिवस हळदी कुंकू, नेत्रदान शिबिर, गुणवत्त विद्यार्थी सत्कार असे उपक्रम केले जातात. या आदर्श मंडळाला जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षिका जयश्री गायकवाड यांनी भेट दिली. यावेळी पोलीस विभागाकडून सरपंच गणेश साळुंके, मंडळाचे अध्यक्ष मनीष साळुंके व उपसरपंच मुख्तियार साठवलीकर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीस वर्षाची मंडळाची परंपरा कायम आहे. विसर्जन मिरवणुकीत हिंदू मुस्लिम बांधव जल्लोष करताना पाहायला मिळत आहेत. सायंकाळी जड अंतकरणाने कार्ले राजाला निरोप देण्यात आला.
पेण तालुक्यातील सुप्रसिद्ध उद्योजक माती सम्राट यशवंतदादा घासे यांच्या घरी दहा दिवसांकरिता यशवंतदादाचा राजा बाप्पा विराजमान झाला होता. या गणेशोत्सवात संपूर्ण घासे परिवार आनंदात आणि भक्तिमय वातावरणात रंगून गेले होते. दररोज नित्यनियमाने आरती, भजन आणि फेऱ्यांची गाणी असा दैनंदिन कार्यक्रम होत होता. बाप्पाच्या दर्शनाला तालुक्यातील अनेक गणेश भक्त तसेच अधिकारी, पोलीस मित्र, पत्रकार मित्र यांनी हजेरी लावली होती. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असा हा गणपती बाप्पा म्हणजेच यशवंत दादाचा राजा म्हणून ओळखला जातो. या गणपती बाप्पाची पेण ते दादर खाडी अशी भव्य मिरवणूक काढून वाजत गाजत भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषाने ग्रामस्थ व गावातील महिला एकत्र येऊन बाप्पाला निरोप देण्यात आला. कोकणामध्ये अनंत चतुर्दशी मोठ्या उत्साहात साजरी झाल्याने मुंबईकर चाकरमानी परतीच्या प्रवासास लागले आहेत. आज मुंबईकडे रवाना झालेल्या नेत्रावती, दिवा पॅसेंजर, मांडवी या एक्सप्रेसला गर्दी दिसून येते. तर आज दुपारी मुंबईकडे जाणाऱ्या जनशताब्दी, तुतारी, कोकण कन्या, मत्स्यगंधा, मैंगलोर या एक्सप्रेसला देखील गर्दी पाहायला मिळाली. आधी श्रावण महिना आणि त्यानंतर गणपती सण यामुळे अनेक नागरिकांनी या महिना दीड महिन्यात मांसाहार वर्ज्य केला होता. त्यात समुद्राला उधाण आले होते, मासळी मर्यादित मिळत होती, पण आता समुद्र शांत झाल्याने मच्छीमारांना मासेही मिळू लागलेत. अनंत चतुर्दशी काल उत्साहात पार पडली आणि आजपासून जवळपास दीड महिना मांसाहार वर्ज्य केलेल्या नागरिकांनी आज मच्छी मार्केटमध्ये मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. sindhudurg जिल्ह्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या कुडाळ बाजारात मासे खरेदीसाठी मोठी मोठी गर्दी दिसून आली. मात्र माशांचे भाव प्रचंड वधारले दिसून आले. यात पापलेट दीड हजार रुपये किलो, सुरमई हजार रुपये पाच पीस, कोळंबी लहान दोनशे रुपये किलो, कोळंबी मोठी पाचशे रुपये किलो असे दर आहेत. खेड तालुक्यातील जामगे या गावी राहणारे अंकुश कदम यांच्या परसबागेमध्ये अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावरती तब्बल एकवीस ब्रह्मकमळाची फुले उमलली होती. या फुलांचे वैशिष्ट्य असे की ही फुले फक्त रात्रीच्या वेळेस उमलतात. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास कळी पूर्णपणे फुलते व सूर्य उगवण्याआधी हे फूल कोमेजून जातात. रात्री परसबागेमध्ये या फुलांचा मनमोहून टाकणारा सुगंध दरवळत असतो. याआधी देखील कदम यांच्या परसबागेमध्ये अनेक वेळा ब्रह्मकमळ आले होते, परंतु यावेळी मात्र अनंत चतुर्दशीच्या शुभ दिवशी एकूण एकवीस फुले आल्याने गणरायाचा कृपा आशीर्वाद समजून ते व त्यांचा संपूर्ण परिवार नशीबवान मानत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी अमेरिकेत एक वक्तव्य केलं होतं. देशामध्ये त्या वक्तव्याच्या विरोधात विविध ठिकाणी प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती रत्नागिरीमध्ये देखील सर्व समाजाची लोक एकत्र येत तीव्र निषेध केलाय. यावेळी राहुल गांधींच्या विरोधात घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय.
अमेरिकेमध्ये झालेल्या एका सभेमध्ये देशाचे संसदेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांनी सांगितलं की काँग्रेस जर फेअर प्लेसमध्ये आला तर आरक्षण रद्द होऊ शकतं. आरक्षण खरं म्हणजे समाजातील सर्व जाती घटकातील, समाजातील खालच्या सर्व स्तरातील लोकांचा एक चांगला अनुभव आहे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातूनच बरेच लोक अतिशय चांगल्या पोझिशनला गेलेले आहेत. तर ते आरक्षण रद्द झालं तर सर्वच जाती धर्मातील, म्हणजे एक ठराविक समाजातील घटक सोडून बाकी सर्व घटकांना त्याचा त्रास होईल. आणि राहुल गांधींच्या वक्तव्याचा आज आम्ही सर्व जाती धर्म जाती समाजातील इतर मागासवर्गीय असतील, बाकी समाज असतील, सर्व आरक्षणाखाली येणारे सर्व समाज त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
गांधी यांनी अमेरिकेत विदेशामध्ये मुलाखतीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरक्षण रद्द करण्यासंदर्भात जे काही वक्तव्य केलं त्या संदर्भात आज उपस्थित असलेल्या सर्व संघटना, त्यामध्ये असलेल्या तेली समाज असेल, ओबीसीच्या संघटना असेल, सुतार समाज असेल, रोहिदास समाज असेल, परीट समाज असेल, या सर्व संघटनेच्या वतीने आज आम्ही इथे त्यांचा जाहीर निषेध करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानाचा हा अवमान आहे आणि संविधानाचा अवमान म्हणून आम्ही आज सर्व ही मंडळी उपस्थित राहून हा पक्षविरहित आम्ही सर्व संघटना त्यांचा निषेध करतोय. त्यासाठी आम्ही सर्व इथे उपस्थित मंडळी त्या सर्व संघटना कुठलाही पक्ष पक्षाचा बॅनर न घेता त्या त्या संघटनेचे पदाधिकारी आज इथे उपस्थित राहून त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतोय.
राजापूर तालुका काँग्रेसच्या वतीने शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या भडकाऊ भाषण तसेच राहुल गांधी यांची जीप छाटण्यास अकरा लाखाचे बक्षीस जाहीर केले असून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात घोषणा देत तसेच निषेध व्यक्त करत राजापूर पोलीस निरीक्षक चव्हाण यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. अशा व्यक्तीच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करत राजापूर तालुका काँग्रेसच्या वतीने संजय गायकवाड यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय.
महायुतीच्या शासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. आणि हा शिवसेना शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड याच्यावर अर्थमंत गृहमंत्रालयाने ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी आम्ही राजापूर तालुका काँग्रेसच्या वतीने करत आहोत आणि त्याने केलेल्या बेजबाबदार वक्तव्याचा आम्ही निषेध करत आहोत.
गुन्हा दाखल राजापूर पोलीस स्टेशनला आम्ही एक निवेदन दिलं आहे. आपल्याला माहिती गेली दोन तीन दिवस सन्माननीय देशाचे नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जो अपप्रचार भाजप आणि त्यांची मित्रपक्ष मंडळी करत आहे, आपल्याला माहिती आहे वॉशिंग्टन येथे राजीव राजीव राहुल गांधी यांनी त्यांची मुलाखत घेत असताना आरक्षणाबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं. त्यावेळेला त्याने स्पष्ट म्हटलं होतं की ज्या वेळेला भारतामध्ये सगळी समानता आहे त्यावेळेला आम्ही निश्चितच आरक्षणाबाबत विचार करू, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. त्यांनी कुठे आरक्षण रद्द करणार वगैरे असं कुठेही वक्तव्य केलं नव्हतं. पण भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष ते वाक्य तोडफोड करून समाज माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याचा धागा पकडून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल असं वक्तव्य केलं की राहुल गांधींना ज्यांची जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस जाहीर केले. ही निंदनीय गोष्ट आम्हा काँग्रेस कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आहे. त्याचा तीव्र शब्दात आम्ही या ठिकाणी निषेध करतो. संजय गायकवाड यांना ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे, कारण यांची आज यावेळेला सत्ता असल्यामुळं कशाही पद्धतीने वक्तव्य करा, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीची जी भावना निर्माण झाली ती कुठेतरी थांबवली पाहिजे.
राजापूर तालुका काँग्रेसच्या माजी विधान परिषद आमदार हुस्नाबानू खलिफे यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात संजय गायकवाड यांनी केलेले वक्तव्य यावर शिंदे सरकार हे महाराष्ट्रात गलिच्छ राजकारण करत असल्याचा हा एक पुरावा आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार कुठच्या प्रकारचं राजकारण करतंय, किती बिभत्सपणे राजकारणाला आज वळण लागलंय, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संजय गायकवाड यांचं हे वाक्य आहे. संजय गायकवाडना राहुलजींच्याबद्दल बोलण्यात ही जीभच त्यांची कशी धजावली हे आम्हाला कळत नाही. याचा निश्चितपणे कुणातरी कुणाचा तरी भक्कमपणे पाठिंबा असल्याशिवाय अशा प्रकारचं वक्तव्य ते करणार नाही. अशा प्रकारे राहुलजींबद्दल बोलून जे राहुलजी आज संपूर्ण देश विदेशामध्ये भारताची बाजू समर्थपणे मांडत आहेत, भारताच्या बाजूने सगळीकडे त्यांचा प्रचार सुरू आहे, त्या राहुलजींबद्दल संजय गायकवाडसारख्या एका बुलढाण्याच्या आमदारांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे निषेधार्ह आहे आणि यासाठी त्यांना शासन होणं जरूर जरुरीचं आहे.
पाली खोपोली राज्य महामार्ग मृत्यूचा सापळा बनत आहे. या राज्य महामार्गावरती अपघातांची मालिका सुरूच आहे. एका पाठोपाठ एक जीव घेणे अपघात घडत आहेत. आज दुपारी देखील पाली खोपोली राज्य महामार्गावरती कानसळ गावाजवळील नेव्ही कॉलेज समोर बाईक स्वार स्कूल बसला धडकून अपघात झालाय. या अपघातात बाईकवरील तिघे जण जागीच ठार झाले आहेत. या अपघाताचा धक्कादायक व्हिडिओ देखील समोर आला आहे. श्रीराज एज्युकेशन सेंटरची स्कूल बस धोटावडे येथून शाळकरी मुलांना पालीकडे घेऊन जात होती. यावेळी पाली बाजूकडून खोपोलीच्या दिशेने वेगाने आलेला बाईक स्वार स्कूल बसला येऊन धडकलाय. या बाईकवरील तिघे जण प्रवास करत होते. यावेळी स्कूलच्या पाठीमागून येणाऱ्या कारच्या डॅश कॅमेरात ही सर्व थरारक घटना कैद झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच पाली पोलीस घटनास्थळी उपस्थित झालेत. यावेळी पोलिसांसह अपघातग्रस्त मदत टीमचे सहकार्य झाले.
याच राज्य महामार्गावरती दापोडे गावाजवळ मंगळवारी एनसीसीचे विद्यार्थी घेऊन जाणारी परिवहन मंडळाची बस व कारचा भीषण अपघात झाला. यावेळी बस बाजूच्या शेतात कलांडली, मात्र यामध्ये पंचेचाळीस विद्यार्थी थोडक्यात बचावलेत. बारामती ॲग्रो पशुआहार कंपनी लहान वासरांपासून गुरांपर्यंत पशुआहार देत असून पोलादपूर येथे देखील पशुआहार आता मिळणार आहे. श्री गुरुदत्त ट्रेडिंग कंपनीचे वैभव चांदे यांनी ही कंपनी सुरू केली आहे. त्यामुळे पोषक आहार आता पोलादपूरमध्ये देखील मिळणार आहे. यामध्ये मातेच्या दुधासारखेच पौष्टिक काफ स्टार्टर, मातेच्या वासरांचे जलद आणि सदृढ वाढीसाठी सर्वोत्कृष्ट पशुआहार ॲग्रो पोषण, गाई म्हशींच्या अतिसंवेदनशील गाभण काळातील सर्वोत्कृष्ट पशुआहार, गर्भिणी तसेच शरीर संगोपन व भरपूर दूध उत्पन्नासाठी मॅक्स क्रीम आहार मिळणार आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.